नमस्कार मंडळी, रामराम महाराष्ट्र न्यूजमध्ये मी अमोल कुंभार आपलं स्वागत करतो. भारतीय जनता पक्षाच्या वतीने घरकुल लॉन्स पुणे या ठिकाणी केंद्रीय सहकार आणि नागरी वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ, राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, नगरविकास, वैद्यकीय शिक्षण, सामाजिक न्याय राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ आणि राज्यसभा खासदार मेधाताई कुलकर्णी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये एक महत्त्वाची बैठक पार पडली. यावेळी मुरलीधर अण्णा मोहोळ यांना मी भारतीय संविधान हे पुस्तक भेट देण्यात आले. यावेळी भाजप पक्षाचे भाजपा पुणे शहर अध्यक्ष धीरज घाटे व महिला अध्यक्षा हर्षदाताई फरांदे, भाजप उपाध्यक्ष पुणे शहर महिला मोर्चा धनश्री दशरथ शेट्टी व भावनाताई शेळके तसेच व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. पाहूया आमचे प्रतिनिधी उमेश जटार यांचा हा सविस्तर रिपोर्ट.
आता या संघटन पर्वामध्ये प्रदेशाने आपल्याला असं म्हणले की तातडीने 2-3 दिवसामध्ये या मंडळाच्या संदर्भातल्या सगळ्या रचना पूर्ण करून मंडलाध्यक्षांच्या नावांवरती चर्चा करून त्याचा अंतिम नावं ही निश्चित करावी आणि ती प्रदेशाला पाठवावी. नावांच्या.